नमस्कार, आपले धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आज दिनांक एकतीस साठ स आठ सतराच्या ठळक घडामोडी. गणपती विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी स्टेज उभे करणारे प्रतिनिधींची एस पी कार्यालयात झाली बैठक. रामदेव बाबांची भव्य दिव्य अशी मिरवणूक मंदिरापासून निघाली. आग्रा रोडने परत मंदिरात मिरवणूक आली. धुळे शहरात सर्व ठिकाणी दूषित पाणी संदर्भात शिवसेनेने दिले मनपा आयुक्तांना निवेदन. सेवादास नगरमध्ये ओम साईराम ग्रुपच्या वतीने भंडाऱ्याचा झाला कार्यक्रम. अंबाजीनगर देवपूर वलवाडी येथे गणपती पूजनानिमित्त भंडाराचा कार्यक्रम झाला. बातमी नंबर एक. दिनांक पाच नऊ दोन हजार सतरा रोजी अनंत चतुर्थीच्या दिवशी विसर्जन मिरवणूक मार्गावरील रस्त्यावर स्वागत स्टेज उभारण्यासाठी एस पी कार्यालयात माननीय अतिरिक्त एस पी हिम्मतराव जाधव साहेब यांनी मीडिया व प्रेस फोटोग्राफर व राजकीय पक्ष आले होते. स्वागत कक्ष उभारण्यासाठी मनपा व पोलीस प्रशासन यांची परवानगी घेणे आवश्यक आहे आणि आपला स्वागत कक्षामुळे कोणाला अडथळा येऊ नये आणि या स्टेज लांबी रुंदी कमीत कमी ठेवावी असे आवाहन केले. मिरवणुकीच्या वेळी अनधिकृत बॅनर असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात कारवाई करण्यात यावी असे आवाहन करण्यात आले. पुढील माहिती माननीय पोलीस अधीक्षक हिम्मतराव जाधव हे माहिती देत आहे.
रोजी होत असलेल्या अनंत चतुर्थी निमित्तानं जी विसर्जन मिरवणूक निघते ती विसर्जन मिरवणुकी मार्गावरील उभारले जाणारे स्वागत स्टेज या करता सूचना देण्याबाबत आज या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये स्टेज उभारणी करणारे सर्व मीडियाचे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे इतर राजकीय पक्ष आणि त्यांचे प्रतिनिधी साम समाविष्ट झाले होते. त्यांना याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आज पुन्हा मी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आग्रा रोडवरील दिनांक पाच सप्टेंबर रोजी विसर्जन मिरवणूक मार्गावरील स्टेज जे असतील स्वागत स्टेज, त्या स्वागत स्टेज हे उभारण्याकरता पोलीस प्रशासनाची आणि महानगरपालिकेची परवानगी घेणं अनिवार्य आहे. त्याचप्रमाणे आपल्या स्वागत स्टेजमुळं कोणालाही अडथळा होणार नाही. जी विसर्जन मिरवणुकीमध्ये सामील होतात त्या नागरिकांना त्रास होणार नाही, अशा प्रकारे स्वागत स्टेज उभारले जावेत. त्याची लांबी रुंदी ही कमीत कमी ठेवण्यात यावी असे मी आपल्याला आवाहन करतो. तसेच विसर्जन मार्गावर अनधिकृत बॅनर असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतचे स्पष्ट निर्देश शासनाकडून मिळालेले असल्यामुळं अनधिकृत बॅनरबाबत कारवाई करण्यात येणार आहे.
धन्यवाद.
बातमी नंबर दोन. धुळे शहरातील रामदेवबाबा उत्सवानिमित्त आज दिनांक एकतीस आठ सतरा रोजी तारगल्ली येथे सकाळी नऊ वाजता वाजत गाजत भव्य दिव्य अशी मिरवणूक मंदिरापासून खोल गल्लीतून सरळ घड्याळवाली मस्जिदकडून राजकमल टॉकीजपासून सरळ आग्रा रोडने मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. या मिरवणुकीत कैलास अग्रवाल, साकलालजी, ओशोबाबा व अनेक कार्यकर्ता व मान्यवर या मिरवणुकीत सहभागी झाले होते. बातमी नंबर तीन. गेल्या दहा दिवसांपासून संपूर्ण धुळे शहरात अतिशय दूषित पाणी पुरवठा होत आहे. धुळे शहरात पाणी पुरवठा करणारे शुद्धीकरण केंद्र आहेत. त्या केंद्रांवर प्रशिक्षित एकही कर्मचारी कामाला नाही, त्यामुळे पाणी दूषित होते आहे. पाणीविषयी शिवसेनेचे पदाधिकारी यांच्याकडे मोठ्या तक्रारी आल्यामुळे या दूषित पाण्यापासून धुळेकर जनतेला मरणापासून वाचवावे व ताबडतोब प्रशिक्षण असलेले कर्मचारी फिल्टर प्लॅनवरती ठेवावे असे निवेदन शिवसेनेचे माननीय जिल्हाध्यक्ष हिना हिलाल अण्णा माळी, संजय गुजराती, प्रमोद चौधरी, सतीश तात्या महाले, गंगाधर माळी, ललित माळी व अन्य मान्यवर शिव प्रमुख कार्यकर्ते या निवेदन देण्यास हजर.
की गेल्या दहा दिवसापासून संपूर्ण धुळे शहरात अतिशय दूषित पाणी पुरवठा होतोय. धुळे शहरात जे पाणी शुद्ध करणारं जे जलशुद्धीकरण केंद्र आहेत ते तीन जलशुद्धीकरण केंद्रावर आज पाणी शुद्ध करण्यासाठी एकही प्रशिक्षित व्यक्ती त्या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे हे सर्व पाणी दूषित होत आहे. जे लोक आज पाणी शुद्ध करत आहेत ते रोजंदारी कर्मचारी आज धुळे शहराच्या साडेसात नाग लाख नागरिकांना हे पाणी शुद्ध करून पुरवत आहेत. हे दुर्दैव या धुळे महानगरपालिकेचं आहे. म्हणून आम्ही नागरिकांच्या तक्रारी आल्या, आम्ही स्वतः आमच्या पदाधिकाऱ्यांनी भागात फिरून बघितलं की दूषित पाणी येत आहे. म्हणून आज महाराष्ट्रातली ही मै पहिली महानगरपालिका असेल की गेल्या दीड वर्षापासून पाणी शुद्ध करणारे केमिस्ट, पंपचालक, गाळणी निरीक्षक, इलेक्ट्रिक इंजिनियर, फिल्टर ऑपरेटर यापैकी एकही व्यक्ती या धुळे महानगरपालिकेच्या जलकुंभांवर उपलब्ध नाही, फिल्ट्रेशन प्लांटवर उपलब्ध नाही. त्याच्यामुळे जे रिटायर झालेले आहेत महानगरपालिकेतून त्यांना तात्काळ घेण्यात यावं आणि हे जे दूषित पाणी येतं याच्यापासून धुळेकर जनतेच्या मरणयातनेतनं धुळेकर जनतेला वाचवावं अशी कळकळीची विनंती आज आयुक्त साहेबांना केल्यानंतर आयुक्त साहेबांनी तातडीने अभियंता कैलासजी शिंदे साहेबांना आदेशित केलं की जे रिटायर लोक झालेत जल पाणी शुद्ध करणारे त्यांना त्वरित ताबडतोब तीन दिवसात कामावर घेण्याचे आदेश आयुक्त साहेबांनी दिलेत आणि लवकरच या धुळे शहराला सुरळीत पाणी पुरवठा आणि शुद्ध पाणी पुरवठा व्हावा अशी मागणी केली आज आयुक्त साहेबांना शिवसेनेच्या वतीने. धन्यवाद.
बातमी नंबर चार. लीलाबाई चाळजवळील सेवादास नगरमध्ये ओम साईराम ग्रुपच्या वतीने सालाबादाप्रमाणे या ठिकाणी भंडाऱ्याचा महाप्रसाद व जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जात असतो. या कार्यक्रमाला सर्वात मोठा हातभार माननीय गोरख पाटील यांचा असतो. जवळजवळ भंडाऱ्याचा खर्च गोरख पाटील हेच करतात. त्यांच्या या ओम साईराम ग्रुपच्या वतीने हा भंडाऱ्याचा कार्यक्रम दरवर्षी राबवला जात असतो. या भंडाऱ्याला गो गौरव पाटील, गुड्डू फुलपगारे व लहान मोठे सर्व कार्यकर्ता या कार्यक्रमास उपस्थित होते.
प्रमाणे आम्ही श्री गणेश उत्सव हा नेहमीप्रमाणे आम्ही साजरा करत असतो. ओम साईराम ग्रुपचे अध्यक्ष गोरख शेठ पाटील यांच्या हस्ते यांच्या हस्ते या ठिकाणी साईबाबा मंदिर आम्ही स्थापन केलेले आहे आणि साईबाबा मंदिराचा देखील आम्ही सालाबादाप्रमाणे अतिशय मोठा आणि भव्य दिव्य असा हा कार्यक्रम करत असतो. आणि आज आम्ही या ठिकाणी सेवादास नगर या भागात ओम साईराम ग्रुपच्या वतीने गोरख शेठ पाटील यांच्या वतीने आम्ही आज आजो भंडाराचा कार्यक्रम आयोजित केला केला आहे. तरी आम्हाला भरपूर सहकार्य लोकांनी केलेले आहे. तरी आम्ही
सगळ्यांचे धन्यवाद.
सर्वांचे धन्यवाद मानतो.
बातमी नंबर पाच, अंबाजीनगर देवपूर बलवाडी येथे गणपती आरती आरतीचे पूजनानिमित्त भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजन करण्यात येतो. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्या बाबत विशेष संग रांगोळी काढून असा संदेश देण्यात आला की स्त्री भ्रूण हत्या करू देऊ नका, मुली जन्मास येऊ द्या, त्यामुळे बलात्कार व अत्याचार असे प्रकार वाढणार नाही, असा संदेश रांगोळी काढून या भंडाऱ्याचे विशेष कार्यक्रम आकर्षण होते. आणि संतोष माधव भांबरे यांनी सर्वांचे सत्कार करून आभार मानले. या परिसरातील सर्व कॉलनी मिळून एका गणपती बसवित असतो. या कॉलनीत गुण गोविंदाने नांदत असतात. त्यांना संदेश दिला की पाणी पाऊस कमी झाला आहे, आपण आपापले ड्रम ठेवून त्यात गणपती विसर्जन करावे. या कार्यक्रमाला उपस्थित मुकेश खरात, छोटू चौधरी, जगदीश चव्हाण, आसन धुमाळ, संतोष ठाकूर, शुभम भाऊ, श्रीकांत सागर, कपिल भरत असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
संतोष माधव भांबरे, मी नवापूर कोर्टातला कार्यकर कर्मचारी आहे. आमचे जे कार्यकर्ते मंडळाचं सर्वे महिला मंडळ, श्री समर्थ मित्र मंडळ, महिला मंडळ, बालगोपाल मित्र मंडळ, आमचा अंबाजीनगरचा चौक ग्रामीण भागात आहे. आमचा एक गाव एक गणपती नेहमी आमचा नवसाचा राजा आहे अंबाजीनगरचा. इथं कार्यक्रम धार्मिक असतो, इथे दारू गुटखे वगैरे काही चालत नाही. सर्व महिला मंडळ एकोपाने, सर्व कार्यकर्ते एकोपाने आनंदाने हा कार्यक्रम राबवत असता. आम्ही रक्तदान शिबिर, महिलांचं जे अपंग असतात त्यांना मदत करणे, जे भाविकांचे जे तंटमुक्तीचे कार्यक्रम असतात त्यांचं सफाई योजना एक ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही
माझं नाव अमिता सिद्धार्थ मोरे. अंबाजीनगर इथल्या गणपतीच्या इथे तुमचं सर्वांचं स्वागत करते. गणपती, आमच्या गणपतीचं नाव अंबाजीनगरचा राजा. रांगोळीचा अर्थ म्हणजे स्त्री भ्रूण हत्येवर आज रांगोळी काढण्यात आली आहे. हा समाजासाठी खूप चांगला संदेश आहे, कारण मुलीला जन्माला येण्याच्या आधीच मारलं जातं. ही ही जर संख्या आपण खूप कमी होत चालली मुलींची आणि ही जर वाढली तर सगळ्यात म्हणजे कल्याणच होणार आहे, कारण प्रत्येक ठिकाणी आज स्त्री ही आघाडीवरच असते. एवढंच या रांगोळीवरून संदेश देण्यात येत आहे.
आणि मुलांच्या मागे मुलींची संख्या कमी होते बुवा, त्याच्यामुळे हे असं जर रोखण्यात आलं तर मुलांच्या बरोबरीने मुलींची संख्या झाली तर सामाजिक जे हे घडतात असे अत्याचार वगैरे तर त्यांचं प्रमाण सुद्धा कमी होण्यात मदत होईल बुवा. म्हणून स्त्री भ्रूण हत्या ही कमी झालीच पाहिजे. गर्भपाताचं हे जे चाललंय चाचणी वगैरे ते बंद झालंच पाहिजे. म्हणून आम्ही रांगोळीच्या निमित्ताने समाजाला हे कळवण्याचा प्रयत्न केला आहे थोडक्यात थोडक्यात.